नमस्कार मित्रांनो, माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त दहा मिनिटात बिना मावा बिना पाकाची गव्हाच्या पिठाची अशी हेल्दी आणि टेस्टी बर्फी बनवून दाखवणार आहे की जी खायला अगदी सोनपापडीसारखी चविष्ट लागते आणि तोंडात टाकताच विरघळेल आणि बनवायला पण खूपच सोपी आहे. तर चला पटकन हेल्दी टेस्टी बर्फी बनवूया. तर ही खुसखुशीत बर्फी बनविण्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. तर यात घालूया वन फोर कप रवा. रवा टाकल्याने बर्फी अगदी दाणेदार आणि खुसखुशीत बनेल. तर रव्याला मध्यम ते मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं हलकंसं भाजून घेऊया. रव्याचं कलर चेंज करायचं नाही. पहा, दोन मिनिटं झालेली आहे आणि रवा छान भाजला गेला आहे. तर आता आपण यात घालूया एक कप गव्हाचं पीठ. हे तेच पीठ आहे ज्याने आपण चपात्या करतो. तर सतत हलवत राहत असून पिठाला चार ते पाच मिनिटं मंद आचेवर छान सुगंध येईपर्यंत भाजायचं आहे, जेणेकरून पिठातलं कच्चंपण निघून जाईल. तर याला सतत हलवत राहत असून भाजायचं आहे. आपल्याला पिठाला खूप खमंग भाजायचं नाही, अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. पहा किती छान सुगंध येत आहे आणि पिठाचं थोडंसं कलरही चेंज झालेला आहे. आता आपण यात घालूया अर्धा कप तूप. तर तुपाला पण यात चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि सतत हलवत राहत असून अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. पिठाला भाजायला खूप वेळ लागत नाही, फक्त पाच ते सात मिनिटच लागतात. आपल्याला पिठाला एवढं भाजायचं आहे की पिठाचं पूर्ण कच्चंपण निघालं पाहिजे. खरंच मित्रांनो, ही बर्फी खायला अगदी सोनपापडीसारखी चविष्ट लागते व ही बर्फी खाल्ल्यानंतर कोणी गेस पण करणार नाही की आपण ही बर्फी गव्हाच्या पिठापासून घरी बनवली आहे. पहा किती छान सुगंध येत आहे आणि पिठाने तूप सोडायला सुरुवात केली आहे. तर आपण याला दोन मिनिटं आणखीन भाजून घेऊया. पहा अगदी खव्यासारखं किती छान रंग आलेला आहे आणि पिठाचा हलकासा कलरही चेंज झालेला आहे. तर बस आपल्याला पिठाला एवढंच भाजायचं आहे, खूप जास्त तांबूस होईपर्यंत भाजायचं नाही. आता बर्फीला अगदी सोनपापडीसारखी चविष्ट बनविण्यासाठी आपण यात घालूया वन फोर कप खोबऱ्याचे किस, जेणेकरून बर्फी खायला अगदी सोनपापडीसारखी खूपच चविष्ट लागेल. तर याला दोन मिनिटं आणखीन भाजून घेऊया, जेणेकरून खोबऱ्याच्या किसाचाही कच्चपण निघून जाईल. तुम्ही खोबऱ्याच्या किसाऐवजी मिल्क पावडरसुद्धा टाकू शकता, खूप चविष्ट बनेल.
पहा किती छान सुगंध येत आहे, अगदी खव्यासारखं रंग आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि कढईला उतरून एक मिनिट हलवत राहायचे आहे, म्हणजे ते खाली करपणार नाही. तर मिश्रणाला हलकंसं थंड करून घेऊया. पहा आपलं मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे. तर हलका गरम मिश्रणमध्ये घालूया एक कप पिठी साखर. म्हणजे ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना त्याच कपाने एक कप पिठी साखर घ्यायची आहे. आता छान सुगंध येण्यासाठी यात घालूया एक चमचा वेलची पावडर, जेणेकरून छान सुगंध येईल. तर याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या चवीनुसार पिठी साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मित्रांनो, इथे लक्षात ठेवा, पिठी साखर हलक्या गरम मिश्रणमध्ये टाकायची आहे, खूप जास्त गरम मिश्रणमध्ये नाही, नाहीतर काय होईल, पिठी साखर वितळेल आणि आपली बर्फी सोन पापडीसारखी खुशखुशीत बनणार नाही. तर हलक्या गरम मिश्रणमध्येच पिठी साखर घालायची आहे. पहा आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला आहे. आता बर्फीला सेट करण्यासाठी मी इथे आधीच केक टीनला तूप लावून याच्यात बटर पेपर घालून ठेवले आहे. तुम्ही वाटल्यास तर ताट, प्लेट किंवा ट्रे पण वापरू शकता. तर त्याला तुपाने चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्या. तर चला वेळ न घालवता पटकन आपण बर्फीचं मिश्रण केक टीनमध्ये ट्रान्सफर करूया आणि पॅचुलाच्या मदतीने एकदम स्मूथ करून घेऊया. वाटल्यास तर तुम्ही वाटीने किंवा चमच्याने सुद्धा स्मूथ करू शकता. तर पहा आपण याला चांगल्या प्रकारे सेट करून घेतला आहे. तर आता बर्फीला एकदम हलवाईसारखी चविष्ट बनविण्यासाठी मी इथे थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट घेतले आहे, जेणेकरून बर्फी खूप हेल्दी बनेल आणि खायला खूप चविष्ट लागेल. तर ड्रायफ्रूटला असे चमच्याने दाबून घेऊया, म्हणजे ते बर्फीला चिटकून राहतील. तर पहा आपली बर्फी रेडी झाली आहे सेट व्हायला. तर याला दहा मिनिटं फॅन खाली असं ठेवायचं आहे, किंवा तुम्हाला खूप घाई गडबड असेल तर तुम्ही पाच मिनिटं फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, खूप लवकर सेट होईल. पहा दहा मिनिटं झालेली आहे आणि आपली बर्फी छान सेट झाली आहे. तर आपण बर्फीला बाहेर काढून घेऊया. पहा किती छान सेट झालेली आहे. तर चला आपण बर्फीला पीसेसमध्ये कट करून घेऊया. तुम्हाला जसे पीसेस करायचे असेल, लहान किंवा मोठे, तुम्ही तसे पीसेस करू शकता. पहा याची लुकिंग आणि टेक्स्चर किती छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे बर्फीचे पीसेस मोकळ्या करून काढून घेऊया.
तर चला मी तुम्हाला एक बर्फी तोडून पण दाखवते. वाव, छान! बघा किती सॉफ्ट आणि खुसखुशीत आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल आणि खायला सुद्धा एकदम सोनपापडीसारखी खूपच चविष्ट लागते. खरंच मित्रांनो, तुम्ही एकदा तरी गव्हाच्या पिठाची अशी हेल्दी टेस्टी बर्फी बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची गव्हाच्या पिठाची बर्फीची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.